Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ. सिंदगाव येथे एका महिलेचा विनयभंग करून तिला व तिच्या मुला चाकूने मारहाण करून जखमी केले. नळदुर्ग पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल. तुळजापूर तालुक्यातील सिंदगाव येथे एका महिलेचा विनयभंग करून तिला व तिच्या मुलाला लाथाबुक्क्याने मारहाण करून तसेच चाकूने वार करून जखमी केल्याची घटना घडली असून या संदर्भात नळदुर्ग पोलीस ठाणे येथे सहा आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिंदगाव, तालुका तुळजापूर येथील महिला मीरा शिवानंद परसेट्टी ही तिच्या घरात असताना दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या दरम्यान तेथील गावगुंड सिंदगाव येथील गुंड प्रवृत्तीचे अतुल भरत पांढरे, अक्षय मुकिंदा बिराजदार, राहुल भरत पांढरे, शंकर भरत पांढरे, बलभीम शंकर पांढरे, विमल बलभीम पांढरे आदी सहा जण जमाव करून तिच्या अंगणात घरासमोर आले व तिचा मुलगा दीपक पर परत परसेट्टी यांना मागील भांडणाच्या कुरापत काढून अर्वाच्य भाषेत शिवा शिवीगाळी करत लाथाबुक्क्यांनी मारण्यास सुरुवात केली. घरासमोर चालू असलेला गोंधळ ऐकून ती बाहेर आली असता तिच्या मुलाला सहा जण मारहाण करीत असल्याचं दिसलं असता ती भांडण सोडवण्यासाठी गेली असता बलभीम शंकर पांढरे व विमल बलभीम पांढरे यांनी वाईट हेतूने तिची साडी धरून ओढली, तर शंकर भरत पांढरे यांनी तिच्या हातातील चाकूने वार करून तिच्या मनगटाला मोठी जखम केली व तिचा मुलगा दीपक परसेट्टी यांच्यावरही चाकूने वार करून जखमी केले. सदर ही घटनेची नळदुर्ग पोलीस ठाणे येथे मीरा शिवानंद परसेट्टी यांनी फिर्याद दिल्यावरून या प्रकरणातील सहा आरोपीवर विनयभंग सह मारहाणीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहे असून पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल शिंदे हे करीत आहे. विश्व ट्वेंटी फोर न्यूज, जिल्हा संपादक परवीन राठोड, उस्मानाबाद. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आपल्या चॅनलला पुढे वाढवा. विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
नाव काय?
मीराबाई शिवानंद परसेट्टी, राहणार शिंदगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद येथे राहते.
हां. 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 अं, काय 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 अडचण झाली आपल्याला? काय काय प्रसंग आला आपल्यावर?
मी दिनांक तेवीस
हं,
नोव्हेंबर रोजी
हं,
साडे सुमार सुमारे साडेपाचच्या सुमारास उभारले असता अचानकच दो गावातील दोन तीन पोरं पांढऱ्याचे होते, त्यांनी घरात ट्रॅक्टर घातले आणि अचानकच कुठेच घर आणलं तू बाहेर ये असं म्हणून त्यांनी अचानकच हल्ला केला.
हं. हां. हं. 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 हं.
मग माझा मुलगा घरात होता, त्यांनी पण त्यांना व व- बाहेर वडून आणा, यांना रांड चालू घरात लपून बसला, ह्याला एकदा चांगलं दाखवाले ते रिंगण म्हणून दारू पिऊन त्यांनी आमच्यावर हल्ला सुरुवात क सुरुवात केली हल्ल्याला.
हं. हं. हं.
नंतर याला सार असं खाली घालून पाडून मारायला लागले तर मी सोडवायला गेल्यावर मला पण त्यांनी चाकून हातावर वार केला.
हं.
मग असं भांडणं काहीतरी एक तासभर चालत होतं, तरी मध्ये कुणी काय सोडवायला आलं नाही, काय नाही.
हं. तिथले कोण सरपंच, ग्रामसेवक, अ, सरपंच, उपसरपंच कोण नव्हते का?
नव्हते जागेवर कुणीही नव्हते, पण नव्हते नव्हते नव्हते.
पोलीस पाटील? कोणीच नव्हते. हां. त्यांनी किती लोक होते?
सहा जण होते सर.
हां.
सहा जणांनी येऊन
हं. कशानं कशानं मारहाण केली?
चाकू होते हातात सर.
हां.
चाकूनी मुलावर डोक्यात वार केला.
हां.
नंतर तो घायाळ झाला, खाली पडला.
हं.
तोंडावाटा आणि डोक्याच्या खालून सगळं रोडवर रक्त पडलं सगळं.
हां.
घायाळ झाला. मग पायावर मग धोंड्यानी बी मारहाण केली.
हो. हं.
घर ते तोडलेत का तुमचं?
घर वगैरे काय?
हा, घर कडीला येऊन धाड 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 बडीवताना करत दरवाजाच्या नर्माद्या सगळ्या निष्ठले तर करता
हां. हां.
आणि को जात जात सगळं करून जात जात लगेच ह्यांना बेशुद्ध पडल्यावर जात जात लगेच जाऊन जात जात कोट्याला त्यांनी आग लावून गेली बाहेर.
हं.
आणि नंतर.
नाव काय?
माझं नाव दीपक शिवानंद परशेट्टी आहे.
हां, काय अडचण झाली?
सर, तेवीस तारखेला मी माझ्या घरात बसलो होतो आणि आई बाहेर होती.
हं.
त्यावेळेस म आमच्याच गावातील सहा जण, सहा म्हणजे सुरुवातीला दोघं तिघ तीन जण आले होते.
हो.
तीन जण आले, तीन जणांनी डायरेक्ट पहिल्या वेळेस आल्या आल्या ट्रॅक्टर माझ्या घरात घातलं. ट्रॅक्टर घालून डायरेक्ट माझ्या आईला मारण्यास, माझ्या आईला श सुरुवातीला शिव्या शिवीगाळ द्यायला चालू केला. त्याच्यानंतरनं मीही तिथंच होतो. त्याच्यानंतरनं त्यांनी मला मारहाण करायला चालू केले. त्यांनी एकाच्या हातात चाकू होता. त्याच्यानंतरनं त्यांनी मला चा पहिलं चाकूनं डोक्यात इथं पाठीमागं मारलं. इथं हेड इंजरी झालेली आहे, मला दोन टाक्या पण पडलेल्या आहेत.
अच्छा, हां.
आणि त्याच्यानंतरनं त्यांनी हातात दगडं आणि ला लाकडं होते त्यांच्याकडे, द तिथे पडलेले दगडं घेऊन पूर्ण पाठीत सगळं मारहाण केलेली आहे. पूर्ण आता तेरा चौदा जखमा झालेल्या आहेत माझ्या पूर्ण शरीरावर.
हो.
आणि मग त्यांनी म मार मला मारले मारहाण केली. परत त्याच्यानंतरनं माझ्या आईलासुद्धा त्यांच्या घरातले ते लेडीज आणि परत ब बलभीम पांढरे म म्हणणारे जे आहेत नाही, त्यांनी आले, माझ्या आईची साडी वगैरे ओढून काढली, पूर्ण साडी ओढून काढले होते.
हं.
हिला नग्न करा रे, हिला हिची इज्जत घालवा रे, असं वक्तव्य केले सर त्यांनी.
हं.
पुन्हा त्याच्यानंतरनं मी मार मला भरपूर मार लागल्यामुळं मी मला चक्कर आल्यासारखं झाल्यावर मी चक्कर येऊन पडलो. त्याच्यानंतरनं मग जात जात त्यांनी कोटा होता ते ट्रॅक्टरनं कोटा पडलेला होता. ज्यावेळेस त्यांनी ट्रॅक्टर घरात घातले ना त्यावेळेस कोटा पडलेला होता.
हो.
त्या कोट्याला त्यांनी आग लावलीत सर.
हो.
आणि मग त्याच्यानंतर सगळेजण पुरा परत एकदा तुम्ही आमच्या नादाला लागलं तर तुम तुमचं गावात राहणं मुश्किल करून आणि टाकेन आणि जीव मारून टाकेन अशी धमक्या पण दिले.
हं. हं.
आणि मग मी एवढं सगळं होऊनसुद्धा मग आमच्या ज्यावेळेस भांडणाला सुरुवात झाली होती ना त्यावेळेस माझ्या वडिलाला किंवा कुणाला तरी फोन करा म्हणून फोन घेत फोन लावण्याचा प्रयत्न करत होतो, तर फोन वगैरे हिसकाटून घेऊन त्यांनी सगळेजण हे पाच सहा जण जे जे सहा लोक सहा लोक आहेत तर त्यांनी सगळ्यांनी मिळून मारहाण केले.
हं. हो.
मोबाईल वगैरे कुणाला फोन लावू दिले नाही, काय नाही.
हं.
म्हणजे कट रचल्याप्रमाणे ह्यांनी सगळं हे केले. तर
हां. मग आता मला सांगा, तिथली घराची आता परिस्थिती कशी आहे?
परिस्थिती आता सध्याला जर बघायला गेलं तर ते को अजून बी तो पडलेला कोटा आम्ही तसंच ठेवलेला आहे, कारण अजून आमचं पंचनामा वगैरे काय झालेलं नाही.
हं.
पडलेला कोटा परत त्याच्या साईडला कडबा होता, ते कडबा वगैरे पूर्ण असं जळालेलं आहे सर.
हां.
आणि घरचे ते दरवाजे वरवाजे थोडे नॉर्मलमध्ये हे झालेले आहेत, पण ते तिथं पण हे झालेलं आहे.
हां.
गेल्या अनेक वर्षापासून मी इथं याच गावात राहतो आणि तेवीस तारखेला संध्याकाळी साडेपाच पाच साडेपाचच्या सुमारास आमच्याच गावातले तीन ते चार जण व्यक्ती सुरुवातीला ट्रॅक्टर घेऊन माझ्या घरात आले. ट्रॅक्टर डायरेक्ट माझ्या घरात घातला. माझा कोटा होता तिथं, कोटा कोट्यावर ट्रॅक्टर गेल्याने कोटा पडला. त्याच्यानंतरनं त्यांनी उतरून डायरेक्ट माझ्या आईला मारहाण करण्यास सुरुवात केली, शिवीगाळ देण्यास पहिल्यांदा सुरुवात केली. त्याच्यानंतरनं मा त्यांनी मला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांनी सोबत येताना चाकू एवढा म्हणजे कमीत कमी एक दोन ह्याचा फुटाचा चाकू, त्याला तर काय म्हणायचं ते मला पण माहीत नाही, पण ते घेऊन आले होते त्यांनी सोबत. आणि मग त्यांनी सुरुवातीनं मला मारण्याचा प्रयत्न केला. माझी आई आडवं येत होती, मग तो चाकू माझ्या डोक्यात लागला आहे. चाकूचं टोक लागल्यामुळं मला इथं डोक्यात हेड इंजरी पण झालेली आहे.
हं.
मला दोन तीन टाक्या पण इथं डोक्यामध्ये पडलेल्या आहेत. मग आई ज्यावेळेस ब भांडणात सोडवण्यासाठी येत होती त्यावेळेस आईलासुद्धा त्यांनी मारहा शिवीगाळ करून डायरेक्ट मारहाण करण्यास सुरुवात केली.
हं. हं.
त्याच्यानंतर लगेच त्यांच्या पाठोपाठ अजून तीन लोकं त्यांच्याच घरातले फॅमिली मेंबर त्यांनी अजून तीन जण आले. त्याच्यानंतर ते तिघंजण येऊन माझ्या आईला मारहाण केले. माझ्या आईची साडी ओढून काढली, हिला निर्वस्त्र करा रे, असं करूया तसं करूया म्हणून भरपूर हे केलं. आणि त्याच्यानंतरनं मला द लाता बु लाता बुक्क्या परत लाकडाने आणि दगडाने मारहाण केल्या. पूर्ण माझ्या शरीर शरीरावर पूर्ण मुक्का मार लागलेला आहे सर.
हं.
ब भरपूर म्हणजे मार लागलेला. माझी तब्येत अजून बी काही व्यवस्थित नाही.
हं.
आणि मग ह्यांनी काय केलेत माहिती आहे का, याच्या अगोदरसुद्धा मा माझ्यासो माझ्यासोबत दोन तीन वेळेस तक्रार झालेली आहे. आणि मग तक्रार झाली आणि यांनी माझ्याच हे कसे आहेत, गुंड प्रवृत्तीची माणसं आहेत आणि याच्या अगोदर तक्रार करून माझ्याच विरोधात त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंद केली.
हं.
आणि मग आता त्याच्यानंतरनं आता हे घरात मारूनसुद्धा लगेच क्रॉस कंप्लेंट देऊन ह्याचं असं करूया तसं करूया म्हणून मला परत धमकी द्यायला लागलेत. आणि जाताना त्यांनी जीवे मारण्याची सुद्धा मला इथून पुढे जर आमच्या नादाला लागला तर जीवे मारून टाकेन अशी सुद्धा त्यांनी धमकी दिलेली आहे. आणि मग जाते वेळेस त्यांनी आमच्या घरासमोरचं ते पल ट्रॅक्टरने पडलेला कोटासुद्धा त्यांनी पे पेटवून गेले तर.
हां. हं.
आणि मग मला एक असं वाटतं आहे की मा इथून पुढं मा माझ्या जर प पूर्ण माझ्या परिवाराला ह्यांनी सहाय्य परत भांडण करतील. इथून पुढे जर काही जर माझ्या परिवाराला नुकसान झालं तर त्याची जिम्मेदारी पूर्ण त्या सगळ्यांची राहील. हे जे सहा लोक आहेत ना ते पूर्ण जिम्मेदारी सगळं त्यांच्यावर राहील, कारण त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली आहे.
हं.
त्यांच्यापासून मला माझ्या मला आणि माझ्या पूर्ण परिवाराला धोका आहे सर, जीवाचा धोका आहे सर.
हं. ओके. तुझं लागलेलं दाखव बरं कुठे आहे?
सर इथे डोक्यात काढून टाके अजून फ्रेशच आहेत, पट्टी निघालेली आहे सर.
हं, थांब. असं असं खाली करा.
बनेल उघडं
सर हे बघा सर पट्टी, हे रक्ताची पट्टी आहे, म्हणजे आता जस्ट सकाळी निघालेली आहे.
हं.
आणि शरीरावर सुद्धा हे आहे सर मुक्का मारायचे निशाण. आणि त्याच्यानंतर सर इथं पाठीवर पण आहे, पाठीवर, खांद्यावर, परत हे दोन्ही कोपऱ्यावर,
खांद्यावर बी आहे इकडे इकडे.
हं.
हे बघा इथं हे हे कोपरा फुटलं, हे कोपरा फुटलं, परत इथं गुडघ्याला मारहाण लागलेली आहे.
हं.
परत इथं डोक्यावर मुक्कामार मारलेले असल्यामुळे टेंगूळ वगैरे आलेले आहेत, म्हणजे न दिसण्यासारखे मा मारहाण केलेली आहे सर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.